नमस्कार शेतकरी बांधवांनो, विदर्भातील तसेच मराठवाड्यातील वादळी पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, दिनांक 9 फेब्रुवारीच्या दरम्यान बंगालच्या खाडीत एक हलकं कमी दाब तसेच वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे. त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रातील पूर्व विदर्भात व मराठवाड्यात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. मित्रांनो, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, दिनांक 10 फेब्रुवारीला महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील गोंदिया, उमरेड, भंडारा, चंद्रपूर या भागात वादळी पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील वाशिम, मंगरूळ, कारंजा, पुसद, अमरावती, दर्यापूर, मूर्तिजापूर आणि अकोला या भागातसुद्धा हलक्या स्वरूपात वादळी पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील माजलगाव, परतूर, परभणी, लातूर, जिंतूर, हिंगोली, गंगाखेड, अहमदपूर, नांदेड या भागातसुद्धा वादळी पावसाची दाट शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तसेच हा संदेश इतरांपर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.